नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Gavthi darbar. आणि आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि ऑलमोस्ट एप्रिल संपलेला आहे मित्रांनो. आणि कोणताही सीझन असू द्या, अंडी पाण्यामध्ये चेक करूनच घ्यायचे असतात. जर तुम्हाला पिलं काढायचे आहेत तर त्यावेळेस मित्रांनो अंडी पाण्यामध्ये टाकलीच पाहिजेत. आणि त्यामुळे काय कळतं, फ्रेश अंडी कुठली आहेत आणि शिळी अंडी कुठली आहेत. आणि असा विषय असतो मित्रांनो, अंड पाण्यामध्ये जर बुडाला किंवा तळाला उभा टाकत असेल तर ते अंडं खराब असतं. आणि हे जे सगळे अंडे आहेत ना मित्रांनो, ते सगळे अंडे खराब आहेत. म्हणजे खाली जे तळाला उभे टाकतात ते खराब होण्याच्या मार्गावर आहेत आणि जे वर तरंगतात ते खराब झालेले आहेत ऑलमोस्ट, असा त्याचा अर्थ होतो मित्रांनो. आणि इकडे आपण 10 अंडी पॅक केलेले आहेत, कागदाच्या पेपरमध्ये रब केलेले आहेत आणि ते पूर्ण रॅप करून सगळे अंडी आपण देणार आहोत मित्रांनो बॉक्समध्ये टाकून. आणि इकडे खूड कोंबडी घेण्यासाठी आपण निजामच्या आखाड्यावरती आलेलो आहोत. आपला मित्र आहे निजाम आणि त्यांच्या आखाड्यावरती आलेलो आहोत. म्हणजे त्यांचा फार्म आहे, आखाडा नाही, फार्म आहे. तर फार्ममध्ये मित्रांनो प्युअर गावठी कोंबड्या त्यांच्याकडे आहेत. तुम्ही भरपूर वेळेस त्यांचा फार्म पाहिलेला आहे. आणि इकडे आत्तासुद्धा खूप सारे पक्षी अवेलेबल आहेत. अशा पटड्या आहेत, कोंबड्या आहेत, कोंबडे आहेत. कोंबड्या आता चांगले मोठे झालेले आहेत आणि सुंदर सुंदर कोंबडे आहेत मित्रांनो. मल्टी कलरचे पण आहेत, पण आता ते मल्टी कलर ठेवणार आहेत स्टॉक करून. तर इकडे 2 कोंबड्या आहेत. तर ही मैना थोडीशी घेत आहे अंडं. काय आहे ना, आपण पहिल्यांदा म्हणजे त्यांना देतो आहे सबस्क्रायबर मित्रांना. ते ॲक्च्युली आहेत UPचे आणि ते मुंबईमध्ये, पुण्यामध्ये ॲक्च्युली हे करतात, शिलाईचं काम करतात मित्रांनो. आणि त्यांच्याकडे ते फॅन्सी कोंबड्या आहेत आणि त्यांचे अंडी त्यांच्याकडे आहेत आणि आपल्याला त्यांना खूड कोंबडी द्यायची आहे. मग बिचारांना आपण देतोय तर मग चांगलीच दिली पाहिजे आणि ती डिस्टर्ब न होता तिथे जाऊन अंड्यांवरती बसलीसुद्धा पाहिजे मित्रांनो. तर या दृष्टीनं आपण कोंबडी शोधतोय आणि चांगली कोंबडी शोधण्यामध्ये आम्हाला खूप वेळ गेला. खरं तर 3-4 कोंबड्या पटड्याच तलंग इकडे हे होत्या, खूड होत्या, पण त्यातले स्ट्रॉंग खूड असणारी आम्ही कोंबडी शोधत होतो मित्रांनो. आणि त्यामध्ये खूप वेळ गेला, यांनी खूप वेळ घेतला, काय डिस्टर्ब होत होत्या. आणि सध्या इकडे ना पत्रा खूप तापलेला आहे, दुपारचं वातावरण आहे आणि खूप म्हणजे खूप गरमी होत आहे मित्रांनो. आणि अशा गरमीमध्ये या बादलीमध्ये बसत आहेत मित्रांनो कोंबड्या आणि लाकत पण आहे, तुम्ही पाहू शकता. तर इकडे बसलेले आहेत, पण अंडं आम्ही ठेवले, बघू कुठली कोंबडी अंडं घेते खाली. आणि जर एखादी कोंबडी अंडं खाली घेऊन जर बसत असेल तर त्याचा अर्थ होतो की ती चांगली खूड आहे, स्ट्रॉंग आहे खूड तिचं, आणि ती 100% दुसरेही अंडे पोटाखाली घेणार आणि बसणार. तर अशी आम्ही परीक्षा घेत होतो कोंबड्यांची, पण त्या डिस्टर्ब होत होत्या बऱ्यापैकी, आम्हाला भीत होत्या आणि आम्ही गेल्यानंतर मध्ये जाऊन बसायच्या. मग शेवटी एक पर्याय केला की 3-4 फोटोज काढले आणि फोटो पाठवले. त्यानंतर आपल्या सबस्क्राईबर मित्रांनी हिला चूज केलं आणि ही खूप स्ट्रॉंग खूडवाली होती आणि अट्रॅक्टिव्ह पण आहे आणि अग्रेसिव्हसुद्धा आहे मित्रांनो. तर तिला आपण इकडे आणलं आहे आणि मस्तपैकी गवत टाकलेलं आहे, बॉक्समध्ये गवत टाकलं आहे. ही पहिल्यांदाच केलं आहे, म्हणजे प्रयोग हाच पहिल्यांदाच केला आहे. गवत टाकलं आहे आणि त्यामध्ये साईडने सगळीकडून अंडे ठेवलेले आहेत मित्रांनो. 10 अंडी आपण कागदामध्ये रब केलेले आहेत आणि कोंबडी सोबत देत आहोत आणि एक अंडं कोंबडीच्या खाली गवतामध्ये ठेवलेलं आहे. आणि अशा प्रकारे मस्तपैकी आता बॉक्स पॅक केलेला आहे आणि कोंबडी सज्ज आहे. पण मध्ये हे धिंगाणा करत आहे मित्रांनो. एक पण अंडं फुटलं नाही पाहिजे, पण गवत आहे त्यामुळे नाही फुटणार. आणि हिचं एवढं हेवी वेट पण नाही, स्मॉलमध्ये आहे, पण खूप छान कोंबडी आहे मित्रांनो, खरंच क्वालिटीची कोंबडी आहे. आणि आता आपण आलो आहे गाडीच्या इकडे, गाडीमध्ये जायला. 5 वाजता असते गाडी, तर अगोदरच जावं लागतं आणि द्यावं लागतं. तर मग ते दिलं आहे आता मस्तपैकी गाडीमध्ये बसत आहे आणि एकटीच आहे त्यामुळे काय होणार नाही, मस्तपैकी जाईल ती. आणि इकडे जाऊन मित्रांनो आता त्यांच्या घरी पोचलेली आहे. बघा इकडे किती ती कॉन्शियसली इकडे तिकडे पाहत आहे, सगळा जायजा घेत आहे सगळीकडचा आणि बाहेर तिला जायचं आहे आता. आणि ही गेलेली आहे शहरामध्ये मित्रांनो, सिटीमध्ये. आणि बघा पत्र्यामध्ये अशा गरमीमध्ये राहत होती आणि आता कुठे आलेली आहे. एकदम स्टाईल मार्बलचं घर दिसत आहे, सुंदर एकदम छान घर आहे आणि अशा घरामध्ये ही गेलेली आहे मित्रांनो. एकेका पक्षाचं सुद्धा नशीब असतं. काय आहे, आपण पक्षी देत असतो त्यावेळेस मला पण भीती वाटत असते की बाबा आपण खरंच पक्षी चांगल्या हातामध्ये देतोय का, ते बिचारे तिकडे चांगला सर्वाईव्ह का म्हणजे पाळतील का तिला, आणि हे पक्षी तिथे जाऊन चांगला सर्वाईव्ह करतील का, किंवा ते कापून तर खाणार नाहीत, या गोष्टीची मला भीती असतेच मित्रांनो. पण बऱ्यापैकी सबस्क्रायबर लोकं चांगले आहेत आणि छान ठिकाणी जातात. आणि बघा त्यांनी माझ्यासारखाच एक बॉक्स त्यांनी कट केलेला आहे, स्वतः घरी तयार केलेला आहे. आणि मध्ये पण छानपैकी गवत वगैरे टाकलं आहे मी दिलेलंच, आणि त्याच्यावरती पोतं टाकलेलं आहे, जे आपण पोतं वापरतो ते ज्यूटचं पोतं, सुतळीचं पोतं, बारदाना पोतं. तर आणि त्याच्यामध्ये अंडी बसवलेली आहेत मित्रांनो. आणि मस्तपैकी त्यांच्याकडे ही कोंबडी बसतसुद्धा आहे आणि खूप छान बसलेली आहे. आपल्याकडे खूड कोंबड्या पण मिळतील, अंडी पण शोधून मिळतील. 20 रुपयाला एक अंडं मिळतं मित्रांनो. आता सध्या आपल्याकडे नाहीत, बाहेरून मी विकत आणतो. जर कोणाला हवे असतील अशाच पद्धतीनं तर तुम्ही सुद्धा ह्या पक्षी असे घेऊ शकता मित्रांनो.
ये मैंने कल पार्सल मंगाया था, ये आया है Gavthi darbar channel से, गणेश दादा के यहाँ से। बहुत मस्त अच्छी क्वालिटी है। कुड़क मुर्गी एक मैंने मंगाई थी, <clears throat> मैंने कल बैठा दी है रात को, शाम को, और अच्छे से बैठी है। आप लोग देख सकते हैं, बेस्ट क्वालिटी, कलर और फुल कड़क है, मस्त। उन्होंने 10 अंडे भी भेजे थे, वो 10 अंडे मैंने डाल के बैठा दिए, खूब अच्छे से बैठी है। आप लोग देख सकते हैं, ये देखो मस्त अंडे पे बैठी है वो, खूब अच्छी है, बहुत अच्छी क्वालिटी है। कलर भी जो मैंने बोला था वही उन्होंने भेजा है, फुल कुड़क, मस्त है, बेस्ट है, बहुत अच्छी।
यह सब देख सकते हैं, अच्छे से बैठी है वो। कल ही बैठाया है, अभी थोड़ा डर रही है और बैठ जाएगी। बहुत अच्छी है, आप सब देख सकते हैं, बहुत अच्छा है। प्राइस भी अच्छा है और क्वालिटी तो पूछो ही मत, बेस्ट है। Thank you sir, बहुत अच्छा बर्ड है। अभी देखते हैं आगे क्या होता है, कितने बच्चे निकालती है। 11 अंडे मैंने रखे इसके नीचे, देखते हैं क्या होता है।